नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे पाटपन्हाळे आणि चिखली गावाला मी भेट देणार आहे. हे जे धरण आहे हे पाटपन्हाळेचं धरण आहे आणि या धरणातनं गुहागर गावाला आणि आजूबाजूच्या सगळ्या गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. सुंदर असं धरण आहे. हे धरण आहे इथून शृंगारतळी पाच किलोमीटर आहे आणि इथे कला साधना the school of performing arts, कला विषय शास्त्रीय नृत्य, तबला, ढोलकी, कला संस्कार वर्ग, हार्मोनियम, गायन, चित्रकला, अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाचे कोर्सेस आहेत. संस्थापक आहेत Shri Saurabh Kamalakar Birje, M A music, tabla Visharad आणि ते शृंगारतळीमध्ये. हा रोड आला साळवी स्टॉप करून पाटपन्हाळे आणि शृंगारतळीकडे जाणारा हायवे आहे, तिथून हा आतमध्ये आला रोड. आणि इथे आहे <clears throat> Kondwadi S T stop आणि सरळ रस्ता जातो महालक्ष्मी मंदिराकडे, गावडेवाडी, इकडे तेलगडेवाडी, घाणेकरवाडी, पागडेवाडी. हा इकडे आहे पाटपन्हाळ्याची ग्रामदेवता सहाण. आणि असा हा चार रस्ता आहे, त्याला म्हणतात चार रस्ते. एक समोरचा, दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. ते चार रस्त्यावरून हा रोड आतमध्ये आला आणि इकडे लिहिलं आहे श्री महालक्ष्मी मंदिर मार्ग आतमध्ये. आणि पाट पाटपन्हाळेकडे एक जनरल आपण बघितलं की लक्षात येतं की समृद्ध भाग आहे. लोक मोठ्या प्रमाणात सगळ्याच फळ फळं पण पिकवतात, भाज्या पण पिकवतात, सगळंच पिकवतात. पाण्याची इथे व्यवस्था आहे, त्याच्यामुळे ते शक्य होतं. पाटपन्हाळे समृद्ध गाव आहे सगळ्याच बाबतीत. बांबूची शेती कोकणात केली जाते आणि बांबू हे नगदी पीक आहे. बांबूपासूनच्या वस्तूंना बाजारात प्रचंड मागणी आहे. बांबू पैसे देणारं पीक आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य आहे पाटपन्हाळे गावाचं, त्याच्यामध्ये इथे पायरीचा आंबा आहे, अत्यंत मधुर आणि टेस्टी असा पायरीचा आंबा इथे मिळतो. बघूया मला मिळाला तर. श्री लक्ष्मी मानाई मंदिर, पाटपन्हाळे.
थोडंसं आतल्या बाजूस हे मंदिर आहे आणि इथे काही मूर्ती आहेत. ही जी मूर्ती आहे ही गणपतीची मूर्ती आहे, अत्यंत रेखीव अशी मूर्ती आहे. बघायला पाहिजे आता ही मूर्ती, अँटिक्विटी काय आहे त्या मूर्तीची. अत्यंत सुंदर अशी मूर्ती आहे. मुख्य देवता आहेत कालीश्री, खेम, महालक्ष्मी. नंतर इथे चार देवता आहेत, शंकर, गणेश आणि इकडे सात आठ सतीशिळा आहेत. एक नंदी आहे आणि इथे सतीशिळा आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. एक तुळशी वृंदावन आहेत आणि या पादुका आहेत. हे लक्ष्मी मानाई मंदिर आहे आणि इथे एक वीरगळही आहे. हा हा सूर्य आहे, हा चंद्र आहे आणि वीरगळ आहे. शांत अशा वातावरणात हे अत्यंत देखणं असं मंदिर आहे, सुंदर. मंदिर आता नवीन बांधलेलं आहे, पण ठिकाण काहीशे वर्ष जुनं आहे, सात आठशे वर्ष जुनं असेल ठिकाण, कारण तिथे वीरगळ आहे आणि सतीशिळा आहेत, त्याच्यावरनं ते लक्षात येतं. आणि इथे हे जे याला आता बांधण म्हणतात असं माझ्या लक्षात आलंय. हे हे मासे पकड मासे पकडण्यासाठी मासे पकडण्यासाठी हे बांधण आहे. इथे मासे पकडले जातात. आता हे पाणी अडवलंय का काय माहीत नाही, पण पण अशाच प्रकारचं बांधण असतं. श्री लक्ष्मी मंदिर जीर्णोद्धार, नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंधरा डिसेंबर दोन हजार पाच. कोकणात मोठमोठ्या अशा जमिनी नाही आहेत, असे छोटे छोटे तुकडे असतात आणि ते सुद्धा असे उतारावर असतात. आता हा एक तुकडा झाला, त्याच्या खाली उतरल्यावर हा दुसरा तुकडा झाला, त्याच्या खाली उतरल्यावर हा तिसरा झाला, त्याच्या खाली उतरल्यावर चौथा झाला. आणि इकडे बुजगावण आहे, म्हणजे तिथे खाली भाजीची लागवड केली. पाटपन्हाळेचं अजून एक खास वैशिष्ट्य, वडाचं झाड.
वा, याला भारीच काम आहे एकदम. हेच ते वडाचं प्रचंड असं झाड. आणि हा रोड जातो सालबाई सोमय्या देवळाकडे. आदिनाथ संप्रदाय ओम नवनाथ नवनारायण वेलफेअर ट्रस्ट, नवनाथ जोगीबाबा ओम मायापती दादागुरू मत्स्येंद्रनाथ, कोकबी भेकरेवाडी, मुक्काम पोस्ट पाटपन्हाळे इकडे. आणि आपल्याला आता जायचं आहे चिखलीला. आणि हे आहे लक्ष्मी मानाई सहाण, मस्त वाटतं इथे. पाटपन्हाळे गावात जायचे दोन मार्ग आहेत. एक आहे हा कैलासवासी गोविंदराव सीताराम चव्हाण मार्ग हा, आणि दुसरा साळवी स्टॉप, तिकडनं मी आत तिकडे येत होतो साळवी स्टॉप. आणि हा मोठा असा बोर्ड आहे, वरची मराठवाडी, मधली मराठवाडी, तेलीवाडी, गणेशवाडी, सावंत बौद्धवाडी, महालक्ष्मी मानाई सहाण, पिंपळवाडी, आवजनवाडी, बेकरेवाडी, कोकमवाडी, कोंडवाडी, तेलगडेवाडी, महालक्ष्मी मंदिर. मोठं गाव आहे, दणक्यात गाव आहे, दणक्यात पाटपन्हाळे. आणि भेकरेवाडी आहे पाटपन्हाळे, त्याचं सालबाई सोमया मंदिर आहे, तिथे मात्र मी गेलो नाही. आता आपण जाऊया चिखलीला. इथे आतमध्ये आहे पाटपन्हाळे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय. आणि हे विद्यार्थी आहेत, नाही हे विद्यार्थी नाही आहेत, ह्या या गायी आहेत. आणि इथे आहे विनंती एस टी बस थांबा गडगोबा. आणि जे गडबो गडगोबा देवस्थान आहे ते आहे हे. इकडे शृंगारतळी आणि हे गाव आहे पाटपन्हाळे. आणि शृंगारतळी पाटपन्हाळेच्या सीमेवर हा हा गडगोबा देव आहे. आणि हे लोकांनी वाहिलेले दगड आहेत. आणि या रस्त्यावर जाणारी येणारे जाणारी जी वाहनं असतात त्या वाहनातले लोक इथे थांबून याला दगड वाहतात आणि पुढे जातात. आणि हा रक्षणकर्ता असा हा देव आहे लोकांचा. आणि इकडे गडगोबा वडापाव सेंटर, पण ते बंद आहे.
स्टॉपजवळ मधुबन रेस्टॉरंट आहे आणि रिसॉर्ट पण आहे इकडे. मी थालीपीठ खाल्लंय, आता मी चाललो चिखलीला. हा चिखलीचा स्टॉप आहे, चिखली कारूळ फाटा, मांडवकर वडेवाले. इकडे मांडवकर वाडी पण आहे. आणि हे आहे श्री देव झोलाई वाघजाई ग्रामदैवत चिखली. आणि आपल्याला आतमध्ये जायचं आहे आता. इकडे सुंदर अशी देवराई आहे. हे चिखली गावातील ग्रामदेवता झोलाई वाघजाई केळमाई मानाई सोमय्या असं जागृत देवस्थान आहे. इथल्या विविध देवता आहेत. अंतराळ, चालक, सकळीक, त्रिंबक, मानाई, झोलाई, वाघजाई, केलमाई, चंडिका देवी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या देवता आहेत. इथे जे खांब आहेत हे हे पुरातन खांब आहेत. त्यांच्या नक्षीवरनं लक्षात येतं की जुने खांब आहेत. इकडे समाधी आहेत आणि हा जो आजूबाजूचा परिसर आहे या परिसराला म्हणतात देवराई. इकडे बाहेर काही मूर्ती आहेत, त्याच्यापैकी ही एक सतीशिळा आहे आणि अजूनही काही देवता आहेत. देवीच्या नामस्मरणातून कुंचा टाकणे ही पारंपरिक उपचार पद्धती आहे. या उपचार पद्धतीत कोणताही त्वचारोग, विषारी प्राण्यांचा विषार इत्यादीपासून दुःख मुक्त होतात आणि हा विज्ञान युगातसुद्धा हा चमत्कार चालू आहे. आणि देवी मातेवरील श्रद्धा आणि सबुरी जीवनात मांगल्य निर्माण करते. इथे आपल्याला पादुकाही दृष्टीस पडतात. ही एक सुंदर अशी सतीशिळा आहे. हे वीरगळ आहेत आणि बाकी सगळ्या मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत. अनुभूती देणाऱ्या असं हे ठिकाण आहे चिखली.
या झोलाई मंदिराच्या परिसरामध्ये सुंदर अशी देवराई आहे आणि अशा टाईपची अशा प्रकारची देवराई पिंपर गावामध्ये पण आहे, जानवळेमध्ये पण आहे आणि पूर्ण कोकणमध्ये अशा देवराया तुम्हाला दिसणार. देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल. या जंगलात जंगलतोड निषिद्ध आहे, तुम्ही नाही करू शकत. राखून ठेवलेले जंगल म्हणजे देवराई, देवराहाटी. हे आमचे मित्र आहेत चंदन विचारे, त्यांचं चिखलीमधलं घर आहे. अशा या देवराई देवराहाटीच्या मध्ये जंगलाच्या मधोमध आई झोलाई देवीच्या सान्निध्यात पाटपन्हाळे आणि चिखली या गावाशी संबंधित असलेला हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.